चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या तिकिटावर निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या दावेदारांची संख्या रोज वाढतीवर आहे त्यातच वर्तमान आमदारही भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्ते दुखावणार की एकतेचे प्रयत्न करणार या संदर्भात बघा चंद्रपूर भाजपचे नेते ब्रिजभूषण पाझारे यांची नागपूर दौरा होऊन गेला यामध्ये महायुतीच्या घटक पक्षासोबत वाटाघाटीची चर्चा झाली अशी चर्चा आहे त्या चर्चावर उत्तर देताना वडेट्टीवारांनी म्हटलं की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकही सीट भाजप जिंकणार नाही त्यांना मतांची कळकी पडेल काय म्हणणार श्री विजय वडेट्टीवार यांचं जे बोलणं आहे पहा भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं जनतेचे काम करत आहे आज पहा वयश्री योजना लाडली बहिणी योजना तीर्थक्षेत्र योजना शेतकऱ्यांच्या अकाउंटमधून डायरेक्ट अनुदान संजय गांधी निराधाराचं अनुदान अनेक योजना या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे युती सरकार आहे त्यांनी पूर्णपणे केलं आहे जनतेच्या मनात पूर्ण घुसलेलं आहे या चंद्रपूर जिल्ह्यातल्या सहाच्या सहा विधानसभा सहाच्या सहा विधानसभा भाजप लढणार आणि भाजपच विजयी होणार आहे कारण जनतेनं आपला कोल ठरवला आहे आणि हे पण येणेवाल्या ज्या आता दोन महिन्यानं आपली विधानसभा होणार आहे हे जनते दाखवून देणार आहे विजयबाबू वजट्टीवार जिला का आमची विधानसभा चंद्रपूर जिल्ह्यातल्या सगळ्यासीटा आम्हीच लढणार नाही जिंकणार दोन ऑक्टोंबरला काँग्रेस प्रणित ओबीसीचा मेळावा चंद्रपूरमध्ये आयोजित केला गेला आहे ह्या मेळाव्यातून शक्ती प्रदर्शन करून काँग्रेसची लहर बनवण्याचा प्रयत्न काँग्रेस काँग्रेसतर्फे करण्यात येणार आहे यावर काय म्हणणार काँग्रेस आता अनेक कार्यक्रम करतात पाच वर्ष पूर्ण गायब असतात आणि पाच वर्ष आम्हाला सेवा करावी लागते भाजपच्या कार्यकर्त्याला पाच वर्ष कधी कोणी दवाखान्यातून पाहत नाही पाच वर्ष कुठल्या रस्त्यावर दिसत नाही पाच वर्ष कुठंच दिसत नाही मला कधी कधी वाटतं यांच्याकडे मिस्टरींडिया ती घडी आली काय का फक्त ते ते घडी जे फक्त निवडणूक पण दिसते त्यानंतर ते पूर्ण गायब होतात आणि गायब होऊन काम करतात आता पहा निवडणूक आली महासंमेलन घेतात निवडणूक आली तर कार्यकर्ते मिळवून घेतात पण पाच वर्ष जनता परेशानीत आहे जनतेचं मान्य काय आहे आमची लाडली बहिणा परेशान आहे आमचा वयोश्रीचा आमचा उद्धव काका जे आमचे ज्येष्ठ नागरिक आहे ते परेशान आहे त्या पैशाने यांना बाजी नाही संजय गांधीची पैशाने बाजी नाही फक्त एवढा आहे आपला मेळावा घेणे आणि लोकांना सांगणे की आम्ही पाठीशी हो। लोकांना कळलं लो का आता त्यांच्या पाठीशी जनता नाही म्हणून त्यांच्या खालून सरकली आहे आता त्यांना माहीत आहे त्यांचं सरकार येणार नाही म्हणून या पद्धतीचे करतात मराठा आरक्षणाची वारंवार माग करण्याकरता मनोज जरांगे पाटील हे पाऊल उचलत आहे त्यांनी आता पाळापाडीचं राजकारण आम्हाला करायचं नाही फडणवीसांनी आम्हाला आरक्षण द्यावं तर लोकसभेमध्ये जे घडलं तेच विधानसभेला घडेल असं वक्तव्य केलेलं आहे मराठा वर्सेस ओबीसी आरक्षणाचे जे चेहरा आहे हाके हाके हे काँग्रेसच्या मंचावर येत आहे काय म्हणणार तुम्ही आता पहा त्यांना जरांगी पाटलाला एकच मार्ग आहे ते आहे श्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांच्याकडे जावं त्यांना सांगावं आमचे काही चुका झाल्या माफ करा हंड्रेड टक्के त्यांना मान देईल पण जहरांगी पाटलांनी विचार करावा का देशाचे जे आपले आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी त्यांना पत्र द्यावं काम त्यावर असं पद्धती करावं हंड्रेड टक्के त्यांना न्याय मिळा उपमुख्यमंत्री आहे फडणवीस साहेब त्यांना भेटावं हे त्यांना न भेटता भलतेचकडे जातात प्लॅनिंग करतात मग दोन दिवस तिकडे राहतात दोन दिवस तिकडे राहतात दोन नावावर पाय ठेवणारा माणूस खाली दुखतो कोणत्या एकाच नावात राहा ना तिकडे राहतो म्हणतो तिकडे राहतो म्हणतो धमला थोडी आहे एकाच ठिकाणी राहिलं पाहिजे एकाच ठिकाणी हंड्रेड टक्के सांगतो त्यांना न्याय भेटते पण त्याने एकच पक्ष पकडावा किंवा एकच संघटना पकडावा दोन संघटना काम होत नाही राज्यामध्ये हो महाविकास आघाडी आणि महायुती अशी दोन गठबंधन असल्यानंतर आता तिसरं गठबंधन महाशक्ती नावाचं स्थापित झालेलं आहे त्यामध्ये हो बचू कडू किंवा राजे किंवा काय राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात जे महाशक्ती नावाचं गठबंधन तयार झालेलं आहे त्या गठबंधनाचा कुठे काही तोटा महायुतीला होईल का मला असं वाटत नाही का तिसरी शक्ती तयार होईल कारण दोन शक्ती एक जे बीजेपी इकडं काँग्रेस दोनच आहे बच्चू कडू साहेबांना समजलं आहे काय का होते काय नाही होते त्यांना माहीत आहे म्हणून त्यांनी या सपोर्टला इकडे आले शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आले ते हंड्रेड टक्के तिसरा आघाडी तयार होणार नाही हे दोनच आघाडी या निवडणुकीत तुमच्या क्षेत्रामध्ये मागे राज ठाकरे मनसेचे मनसेचे सुप्रीमो जे आहे सुप्रीम हो राज ठाकरे ते येऊन गेले तुमच्या क्षेत्रामध्ये तुमच्या क्षेत्रात त्यांनी मनसेची उमेदवारीही जाहीर केलेली आहे मनसेचा किती फटका भाजपच्या महायुतीला पडेल असं तुम्हाला वाटतं राजसाहेब ठाकरे हे माझे आदरणीय आहे मी, मी राजसाहेब ठाकरेला मानतो राजसाहेब ठाकरे ज्या पद्धतीनं काम करते खरंच चांगलं काम करतात त्याच्याबद्दल गमत नाही पण एक विषय असा आहे का कार्यकर्ता पदाधिकारी हा पाच वर्ष नाही निरंतर काम करतो निवडणूक आली का कामाला लागलं होत नाही त्यांनी उमेदवारी डिक्लेअर केली मानतो त्याला केली पण त्यांचं जनतेचे ना जुळलं पाहिजे ना जनताच सोबत नाही आणि मी उमेदवारी घेतली जमणार आहे का माझ्यासोबत जनता पाहिजे आणि यावेळेस सांगतो जनतेशिवाय मोठा कोण नाही कारण जनता जनार्दन म्हणलेला आहे कारण जनार्दन हा सगळ्यात मोठा आहे आणि जनतेच्या मनात देव असतो म्हणून जनता त्याच्या सोबत आहे समजून दाखव महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या खात्यामध्ये जर सीट मला मिळाली नाही तर मी महाशक्तीकडून निवडणूक लढेल असे वर्तमान विधायक जोरगेवार यांनी म्हटलेलं आहे काय वाटतं तुम्हाला यांनी महाशक्तीत गेले तर महायुतीला काही नुकसान होईल का अदा पा किशोरजी जोरगेवार चंद्रपूरचे अपक्ष आमदार मी त्यांचा बॅकटर्न का मागच्या वेळेस त्यांनी कोणतं नाटक केलं दोनशे युनिट देतो म्हणजे सामान्य जनतेला दोनशे युनिट दोन दोन युनिट दिले नाही हो धोका दिला पहा जनतेसोबत धोका देईल ना त्याला जनता दाखवून देणार असता आज किशोरजी दुर्गेवारची हालत अशी झाली आहे का मी इकडे जाऊ का तिकडे जाऊ का तिकडे जाऊ आता सांगतो त्यांना इकडं तिकडं काहीच नाही त्यांच्यापाशी यंग चांदा ब्रिगेड आहे कशाला बनवली यंग ब्रिगेड बनवली ना त्या यंग चांदा ब्रिगेडच्या कार्यकर्ता धोका दिला मी त्यांनी त्यांच्यापाशी पक्ष आहे त्यांनी लढावा ना आमच्या पक्षात त्यांचं म्हणतो का बाय भाजप हा पक्ष निष्ठावंत आहे निष्ठावंत कार्यकर्त्याचा आहे जर ते या ठिकाणी आम्ही इकडे येतो तिकडे येतो म्हणतो अरे त्यांच्याकडे त्यांनी पक्ष तयार केला त्या पक्षात त्यांनी लढावं आणि एक सांगतो जेव्हा पाहिलं त्यांचे काही व्हिडिओज आहे माझ्याकडे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला काही बोलतो ते व्हिडिओ आहे माझ्याकडे मी दाखवील काय काय नाही बोलले ते आम्हाला आता आमच्या पक्षात का म्हणतो का आमच्या पक्षातला कार्यकर्ता का मतदार का चंद्रपूरचा मतदार पूर्ण नाराज झालेला आहे तो परेशान आहे आणि आता यावेळेस किशोर जे वोटिंग भाजप शिवसेना शिंदे साहेबांची आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तिघांमध्ये वाटाघाटीत कुठेतरी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काही मनमुटाव असल्याचे चित्र सामोर येत आहे शिवसेना शिंदे गटाने ही चंद्रपूर सीट वर विधानसभेचा दावा केलेला आहे काय वाटते तुम्हाला आता आमचे लोकनेते सुधीर भाऊ मुनगंटीवार जी आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हंतराज भैया अहिरजी हे सगळी वाटाकटाक करणार आहे आणि यावेळेस मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि मी कार्यकर्ता म्हणून हंड्रेड टक्के कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही कारण भाजप आता अन्याय सहन करणार नाही कार्यकर्ते अन्याय सहन करणार नाही आणि यावेळेस भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता मजा देणार आहे म्हणून किशोर जोरगेवार परेशान आहे भारतीय जनता पक्षाची जी रणनीती विधानसभेला घेऊन आहे त्यामध्ये लवकरच आता लागणार आहे प्रचाराचा तुमची रणनीती तुम्हाला जर तिकीट भाजपतर्फे मिळालं तर तुमची रणनीती प्रत्यक्ष काय राहील पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा जो जमिनीपासून जुळलेला कार्यकर्ता बूथवर काम करण्या कार्यकर्त्याला आज विधानसभेची तिकीट जर मिळाली तर हंड्रेड टक्के सांगतो हर बूथवर आम्ही आम्ही प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पदाधिकारी प्रत पाहत आहे का यावेळेस तिकीटचं काम होतं कालच बावनकुळे साहेब साहेब आले होते बावनकुळे साहेबाचं काल तर काय मी कार्यक्रमात होतो पाहिलं अनेक जनता बावनकुळे साहेबांना माझ्याबद्दल आपुलकीनं तिकीट मागण्यासाठी घेतली बावनकुळे साहेबांना पाहिलं का नाही बाबा तुमचा विचार सुरू आहे आज सांगा मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांचे कामं करतो संजय गांधी निराधारपासून तर लाडली बहिणापासून शेतकऱ्यांचे कामं करतो गावात जातो भेटतो प्रत्येकाला भेटतो प्रत्येकाच्या सोबत मी जुळून पण एक सांगा एक आज माझा अधिकार आहे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याचा कार्यकर्त्याचा अधिकार आहे मी त्या सीटसाठी काम करण्यात योग्य झालेलो आहोत पण दोन चार वेळा निघून आलेलो आहोत आज सांगा माझी तिकीट भारतीय जनता पार्टी जर देत असेल तर हंड्रेड टक्के सांगतो जोरलेवार तो ते डिपॉझिट जप केल्याशिवाय भाजपचा कार्यकर्ता भाजपचा पदाधिकारी राहणार ठरवलं आहे कार्यकर्त्यांनी का ज्या माणसांनी भाजपला शिवा दिल्या ज्या माणसांनी आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्याला काही दोन गोष्टी बोलले हंड्रेड टक्के सांगतो भाजप त्याला धडा शिकवलं जाणार नाही हे सत्य गोष्ट